अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शिवसैनिकांमध्ये संतापाची लाट उसळली अलिबागमध्ये आमदार दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांनी हा व्हिडिओ पूर्णपणे फेक असल्याचा दावा केला आणि दानवे यांनी चेहऱ्यासकट हा व्हिडिओ सिद्ध करावा असं आवाहन दिले तर शिवसेना प्रमुख राजाबाई केणी यांनी सुपारी घेऊन काम केल्याचा घणा आघात केला या प्रकरणी आज संध्याकाळी अलिबाग मध्ये शिवसेनेतर्फे जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला रायगड जिल्हा प्रमुख राजा गेणी आणि आमदार महेंद्र दळवी यांच्या पत्नी मानसी दळवी यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दानवे यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आला यावेळी अंबादास दानवे यांच्या पुतळ्याचं दहन करण्यात आलं आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून जबरदस्त घोषणाबाजी करण्यात आली अंबादास दानवे यांनी एक व्हिडिओ जो आहे महेंद्र दळवींचा प्रसारित केलेला आहे आणि संपूर्ण राज्यभरामध्ये खळबळ उडालेली आहे बघतोय आपण की हिवाळी अधिवेशन सुरू आहे नागपूरमध्ये देखील मोठा गदारोळ त्या व्हिडिओवरून झालेला आहे मात्र दुसऱ्या बाजूला रायगडचे जे शिवसैनिक आहेत ते प्रचंड चिडलेले आहेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजाभाई केनी यांनी या ठिकाणी आंदोलन केलं आणि आपली भूमिका मांडली भाई काय सांगाल कसं बघता या सगळ्या प्रकरणाकडे काय सांगाल अंबादास दानवे यांनी आज सकाळी आमदार महेंद्र शेठ दलवे यांची जी व्हिडिओ प्रसारित केलेली आहे परंतु त्या व्हिडिओमध्ये कोणत्याही प्रकारचा तथ्य नाही ते खोटा व्हिडिओ आहे अंबादास दानवे चा बोलवता वेगळा आहे कारण गेल्या नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा पक्षाने ज्या आमदार महेंद्र शेठ दलवी असू द्या भरत शेठ असू द्या किंवा महेंद्र थोरवे असू द्या यांच्या विरोधात जी टीका टिप्पणी केली आणि त्याचाच एक भाग म्हणून कुठेतरी या हिवाली अधिवेशनामध्ये कुठेतरी एक वेगळा महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय व्हावा म्हणून जनतेमध्ये एक संभ्रम निर्माण करण्यासाठी आमदार महेंद्र शेठ यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जातोय परंतु अंबादास दानवे यांनी जे काय आज खोटा व्हिडिओ प्रसारित केला त्याचा आज सगळ्याकडे जाहीर निषेध होत आहे आणि आज रोहा अलिबाग मुरुड येथे सुद्धा त्यांचा पुतळाचा दहन करून प्रत्येक शिवसैनिकांनी निषेध केलेला आहे आणि अंबादास दानवे यांना आमची सांगणं आहे की आमदार महेंद्र शेख यांची माफी मागा नाही तर शिवसेना स्टाईलने त्यांना उत्तर दिला जाईल भाई बोलावता धनी म्हणून आपण या ठिकाणी शब्द छेडलेला आहे बोलवता धनी नेमका कोण असेल सध्या आपल्या संघर्षामध्ये किंवा आपल्या दृष्टिकोनामध्ये दृष्टिकोनाचं नाव आपण घ्याल कोणता पक्ष असेल कोणता नेता असेल गेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जो शिवसेनेच्या आमदारांना टार्गेट करण्यात येत होता तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडण्यात आमदार महेंद्र शेख आणि भरेशेठ आणि महेंद्र थोरवे टार्गेट करण्याचा बरेच दिवस जो प्रयत्न चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून आजचा अंबादास दानवे हे बोलवतात त्यांच्या पाठी बोलवतात आमदार महेंद्र दळवी यांची प्रतिमा जी आहे ती मलिन करण्याचा जर एका बाजूला प्रयत्न होत असेल तर दुसऱ्या बाजूला शिवसेना कशा पद्धतीनं ही सर्व बाजू सांभाळण्यासाठी प्रयत्न करेल कायदेशीर बाजू तुम्ही कशी या ठिकाणी पुढे कायदेशीर बाजू आमचे जे काही वकील शिष्टमंडळ जे आहेत त्यांच्याशी चर्चा चालू आहेत आणि त्यांच्या प्रकारे उद्याच पोलिस अधीक्षक यांच्याकडे आम्ही लेखी तक्रार करणार आहोत आणि अंबादास दानवे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसैनिक उद्या पोलीस अधीक्षक यांना भेटणार आहेत एकूणच आपण बघतोय की शिवसेनेचे जिल्हा प्रमुख राजाभाई खेने आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेले होते आणि त्यांनी आमदार महेंद्र दळवीची प्रतिमा मलिन करण्याचा जो प्रयत्न होतोय त्याचा निषेध करताना या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी यांनी आंदोलनात्मक भूमिका घेऊन अंबादास दानवे यांचा निषेध दर्शवल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे सावंत न्यूज ब्युरो रायगड कोकण